संभाजीनगरमध्ये ईव्हीएम हॅक करतो असं सांगून पैसे मागणाऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांच्याकडे या संशयितानं ईव्हीएम हॅक करण्यासाठी 2.5 कोटी रुपयांची मागणी केली होती. दानवेंच्या भावानं याबाबत पोलिसांमध्ये तक्रार केली होती आणि त्यानुसार पोलिसांनी सापळा रचत एका हॉटेलमध्ये 1 लाख रुपये घेताना त्याला रंगेहात पकडलंय. पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकरांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चाकणकर यांनी मशीनची पूजा केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता आणि यानंतर सिंहगड रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. वाळवा तालुक्यातल्या साखराळे गावातल्या मतदान केंद्रावर हा राडा झाला. दोन्ही गटामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आणि ज्याचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर नांदेड महामार्गाच्या सुनेगाव सांगवीमध्ये ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला. गावकरी अनेक दिवसांपासून सर्व्हिस रोडची मागणी करतात, मात्र त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याच्या रागातून सुनेगावातल्या गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला. रायगडमधल्या बाळगंगा प्रकल्पग्रस्तांच्या मतदान केंद्रावर शुकशुकाट दिसून आला. बाळगंगा धरण प्रकल्प रखडलेला आहे आणि त्यामुळे या प्रकल्पग्रस्तांनी थेट लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकला. पेण तालुक्यातल्या जावळी, निफाड, वरसई, करोटी, निधवली, वाशिवली, जांभूळवाडी, घोटे अशा 10 मतदान केंद्रावर एकही मतदान त्यामुळे झालं नाही. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातल्या 2 गावांनी मतदानावर बहिष्कार टाकला. मनगोळी आणि भैरववाडी ग्रामस्थांनी रस्त्याची मागणी करत हा बहिष्कार टाकला. मनगोळी गावातल्या 208 पैकी 8 मतदारांनी आतापर्यंत मतदान केलं. गेल्या विधानसभेवेळी रस्त्याची मागणी करत मतदानावर बहिष्कार टाकण्यात आला होता. ईव्हीएमवर कमळाचं चिन्ह दिसत नसल्यानं एक आजोबा चांगले संतापले. पुण्याच्या धायरीच्या काका चव्हाण शाळेतल्या मतदान केंद्रावर ते मतदानाला गेलेले आजोबा संतापले. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळी घड्याळ चिन्हावर महायुतीचा उमेदवार आहे आणि त्यामुळे कमळ चिन्ह मतदान यंत्रावर दिसत नाही आणि त्यामुळे भाजपच्या पारंपरिक मतदारांचा मात्र संताप पाहायला मिळाला.
तो ये गलती किस?
सोलापूरमध्ये जिवंत असलेल्या व्यक्तीला मतदार यादीमध्ये मृत दाखवण्यात आल्याचा आरोप भाजपा आमदार विजयकुमार देशमुख यांनी केला. प्रारूप मतदार यादीमध्ये नाव असून सुद्धा अंतिम मतदार यादीमधून शेकडो लोकांची नावं वगळल्याचा आरोप देशमुख यांनी केला. प्रशासनाच्या चुकीमुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील हजारो मतदार मतदानाच्या आपल्या हक्कापासून वंचित राहिल्याचा आरोप त्यांनी केला.
ऑफिसर असेल किंवा वरचे यंत्रणा असेल, ते सगळ्यांनी एकमताने एक संगतीने हे नावं कमी केले असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
सोलापूरमध्ये भाजप काँग्रेस पुन्हा आमने सामने आली आहे. दोन्ही पक्षाचे शेकडो कार्यकर्त्यांनी एकमेकांविरोधात घोषणाबाजी केली. श्री सिद्धेश्वर शाळेसमोरच्या मतदान केंद्रावर हा प्रकार घडला. भाजपचे उमेदवार राम सातपुते आणि काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे हे देखील उपस्थित होते. दोन्ही बाजूंच्या शेकडो कार्यकर्त्यांनी एकमेकांसमोर घोषणाबाजी केली. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर परिस्थिती नियंत्रणात आली.
मतदान प्रक्रिया पूर्ण होताच सोलापूरमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. विजयाचा विश्वास दाखवत काँग्रेस कार्यकर्त्यांनी हा जल्लोष केला. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांकडून राम सातपुते आणि भाजपच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. रामलाल चौकात ते भैया चौकापर्यंत काँग्रेसकडून ही पदयात्रा काढण्यात आलेली. पुण्यामधल्या वेल्हा तालुक्यातल्या पीडीसीसी बँकेवर आचारसंहिता भंग केल्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रात्री उशिरापर्यंत बँक चालू ठेवल्या प्रकरणात 2024च्या आदेशानुसार कारवाई करण्यात आली. निवडणूक विभागाच्या भरारी पथकानं ही कारवाई केली. या बँकेमध्ये 40 ते 50 लोक रात्री संशयितरित्या फिरत असल्याचं सीसीटीव्हीमध्ये देखील भरारी पथकाच्या निदर्शनास आलंय. रोहित पवार यांनीही वेल्हा पीडीसीसी बँकेचा रात्रीचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलेला होता.
सीसीटीव्ही चेक करा. सीसीटीव्ही हा इलेक्शन कमिशन.
बारामतीमध्ये मतदारांना पैसे वाटल्याचा धक्कादायक आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून करण्यात आलाय. इंदापूर आणि बारामतीमध्ये पैसे वाटल्याचा आरोप रोहित पवार यांनी विरोधकांवर केला आणि त्यांनी एका पाठोपाठ 3 व्हिडिओ व्हायरल केलेत. पैशांच्या वाहतुकीसाठी पोलीस यंत्रणेचा वापर केल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला. रोहित पवारांकडून दत्ता भरणेंचा व्हिडिओ ट्वीट करण्यात आलाय. दत्ता भरणे शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करत असल्याचा आरोप रोहित पवार यांनी केलाय. बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात येते आणि ही चिडचिड खूप काही सांगून जाते असा टोला रोहित पवार यांनी लगावला. जितेंद्र आव्हाडांनी ही पराभूत मानसिकतेचं दर्शन असल्याची टीका भरणेंवर केली आहे. जालन्यामध्ये 10 मेला उद्धव ठाकरेंची जाहीर सभा होणार आहे. काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी ही माहिती दिली आहे. लोकसभेचे काँग्रेस उमेदवार कल्याण काळे यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरेंच्या सभेचं आयोजन करण्यात आलं. शहरातल्या फेजर बॉईज कॉलेज शाळेच्या मैदानावर ही सभा दुपारी 3 वाजता होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक दौऱ्यावर आहेत आणि हेमंत गोडसेंसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मैदानात आता उतरलेत. गोडसेंच्या उमेदवारीवरून नाराजी असल्याच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर आज दुपारी 12 वाजता पदाधिकाऱ्यांसोबत एक बैठक होणार आहे. मुख्यमंत्री शिंदे पदाधिकाऱ्यांना काय नेमकं कानमंत्र देणार याकडे लक्ष आहे. शिवसेना शिंदे गटाचे राजेंद्र गावित पुन्हा भाजपमध्ये आता परतले. देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेंच्या उपस्थितीत गावितांनी पक्षप्रवेश केला.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत गावित साहेबांचा भाजपमध्ये प्रवेश झालाय.
पालघरमधून तिकीट नाकारल्यानं राजेंद्र गावित शिवसेनेमध्ये नाराज होते, त्यामुळे ते आता पुन्हा स्वगृही परतले.
मी गावित साहेबांचं मनापासून भारतीय जनता पार्टीत स्वागत करतो. यानंतर.
नवी मुंबई मनपा काँग्रेसच्या माजी नगरसेविका मीरा पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश झाला, त्यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना कोर्टाकडून दिलासा मिळालेला नाहीये. केजरीवालांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये 20 मेपर्यंत वाढ करण्यात आली. दिल्लीतल्या अव्हेन्यू कोर्टामध्ये केजरीवालांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी झाली आणि यावेळी कोर्टानं केजरीवालांची न्यायालयीन कोठडी 20 मेपर्यंत वाढवली. या सुनावणीसाठी अरविंद केजरीवाल व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. कल्याणमध्ये बाजारात पुन्हा एकदा बनावट नोटा चलनात आणणारी टोळी सक्रिय झाली. अशाच किरकोळ विक्रेत्यांना नकली नोटा देऊन त्या चलनामध्ये आणणाऱ्या एका तरुणाला कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी अटक केली. अंकुश सिंग असं या आरोपीचं नाव आहे. अकोल्यामध्ये शिवसेना ठाकरे पक्षानं पाणी टॅक्स कर वसुली विरोधात आंदोलन केलं. महापालिका मनमानी पद्धतीनं टॅक्स वसुली करून गरिबांना त्रास दिला जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. कार्यकर्त्यांनी पाणीपट्टी बिलाची यावेळी होळी केली. चंद्रपूरमध्ये शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात निदर्शनं केली. वडेट्टीवार यांनी हेमंत करकरेंच्या बाबतीत केलेल्या वक्तव्याविरोधात यावेळी घोषणाबाजी केली. शहीद हेमंत करकरेंविषयी असं विधान करून वडेट्टीवारांनी घोडचूक केली असल्याचं मत शिवसैनिकांनी व्यक्त केलं. वडेट्टीवारांनी हेमंत करकरेंच्या बाबतीत केलेल्या विधानाचा शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी यवतमाळमध्ये निषेध केला. वडेट्टीवार यांच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करत मोर्चा काढला. महिला कार्यकर्त्यांनी वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवला. यवतमाळसह भंडाऱ्याला अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. यवतमाळच्या वणी तालुक्यातल्या मुसळधार पावसानं झोडपलं. वणीतल्या उकणीमध्ये या पावसामुळे प्रचंड नुकसान झालं. अनेक घरावरच्या टीन पत्रे उडाले, अनेक वृक्ष उन्मळून पडले. बरेच वृक्ष रस्त्यावर उखडून पडल्यानं वाहतूक देखील कोलमडली. भंडाऱ्यामध्ये मेघगर्जनेसह पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे नागरिकांसह शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. नागपूर शहराला अवकाळी मुसळधार पावसानं चांगलंच झोडपून काढले. शहरातल्या काही भागामध्ये जोरदार गारपीट देखील झाली. 4 दिवसांच्या तीव्र उष्णतेनंतर पाऊस झाला. पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. अनेक ठिकाणी बत्ती देखील गुल झाली. अचानक आलेल्या पावसानं चंद्रपूरमध्ये जनजीवन विस्कळीत झालं. मात्र वाढत्या तापमानानं हैराण नागरिकांना या अवकाळी पावसामुळे दिलासा मिळाला. गेल्या आठवडाभर कमालीच्या उकाड्यानं चंद्रपूरकर त्रस्त होते. चंद्रपूर जिल्ह्यातल्या कोरपना तालुक्यातल्या ढोकताळा इथं पूल वाहून गेलाय. नाल्यावरचा तात्पुरता पूल वाहून गेल्यानं चंद्रपूर आदिलाबाद राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक ठप्प झाली. अवकाळी पावसानं अचानक नाल्यातल्या पाण्याचा प्रवाह वाढला. पाईप आणि रस्ता त्यामुळे वाहून गेला. नांदेडच्या खंबाळामध्ये निम्न पैनगंगा धरणाचं काम प्रकल्पग्रस्तांनी बंद पाडलं.
195 कोटी रुपये शासनाकडून प्राप्त झाले.
या धरणामुळे मराठवाडा आणि विदर्भातील तब्बल 95 गावं ही बुडीत क्षेत्रात जाणार आहेत. त्यामुळे दोन्हीकडच्या ग्रामस्थांचा या प्रकल्पाला तीव्र विरोध आहे. खंबाळा गावामध्ये कंत्राटदारानं या धरणाची भिंत बांधायला सुरुवात केल्यानंतर प्रकल्पग्रस्तांनी जोरदार विरोध करत काम बंद पाडलं.
कागद आहे, याच्यात म्हणलेला आहे 195 कोटी रुपये
मुंबईकरांवर पाणी टंचाईचं भीषण संकट ओढवणारे मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही तलावांनी तळ गाठलाय आणि सातही धरणामधला पाणीसाठा 16.97% इतका शिल्लक आहे. अजून काही दिवस हीच परिस्थिती राहिली तर मुंबईवर जलसंकट येण्याचा धोका आहे. आज पालिका आयुक्तांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक होणार आहे. आसनगाव रेल्वे स्थानकावर पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. रेल्वे स्थानकावर 2 पाणपोई आहेत आणि त्यांची पुरती दुरवस्था झाली आहे. प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी आहे. रेल्वे प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी प्रवासी करतात. जळगावमध्ये भीषण अपघातामध्ये एकाच कुटुंबातले 4 जण जागीच ठार झाले. जळगाव शहरातून पाचोराकडे जाणाऱ्या रस्त्यावर ही दुर्घटना घडली. यामध्ये भरधाव गाडीनं दुचाकीवरच्या चौघांना उडवलं. त्यानंतर संतप्त नागरिकांनी रास्ता रोको करत वाहनांची तोडफोड आणि दगडफेक केली. चंद्रपूरमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं धडक कारवाई केली आहे. या कारवाईनं चंद्रपूर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षकासह 3 बडे अधिकारी जाळ्यात अडकले. घुग्गुस गावातल्या बिअर शॉप परवानगीसाठी तक्रारदाराच्या अर्जावर कारवाई न करता 1 लाखांच्या लाचेची मागणी पुढे केली. यानंतर कंटाळलेल्या तक्रारदारानं प्रकरण एसीबीकडे दाखल केलंय. अकोल्यामध्ये घरासमोर उभ्या असलेल्या कारची चोरी झाली. चोरट्यानं कारचा दरवाजा उघडून धक्का देऊन गाडी सुरू केली आणि तो गाडी घेऊन पसार झाला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. पोलीस आता या आधारे आरोपीचा शोध घेत आहेत. नाशिकमध्ये लॉकरमधून चोरांनी 15 मिनिटांमध्ये 5 कोटींचं सोनं लंपास केलं होतं आणि या चोरट्यांना पकडण्यासाठी पोलिसांची 5 पथकं रवाना करण्यात आली. दरम्यान विमा काढलेला असल्यानं या सोन्याची रक्कम परत खातेदारांना परत मिळणार आहे. धाराशिवच्या भूम तालुक्यातल्या पाटसांगवी इथे एका तरुणाची हत्या करण्यात आली. मतदान केंद्राजवळ ही घटना घडल्यानं गावात तणावाचं वातावरण आहे. समाधान पाटील असं मृत व्यक्तीचं नाव आहे. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. हत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. पोलीस आता पुढचा तपास करतायत. डोंबिवलीमध्ये घरफोडी करून पळालेल्या 2 आरोपींना उत्तर प्रदेशमध्ये अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 23 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. आरोपींना आतापर्यंत 4 गुन्ह्यांची त्यांनी कबुली दिली आहे.
ग्रुपमध्ये टाकून दे सर, सातपाड्याचा ग्रुप आहे ना.